हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात? मस्त ना मस्त. तर मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आज आहे आमची मीटिंग म्हणजेच बीशी पार्टी आणि बीशी पार्टीमध्ये आहे सलाद डेकोरेशन. तर आज मी करणार आहे कॉर्नचे फूल म्हणजे फ्लावर आणि ते कसे करणार आहे हे तुम्हाला मी सविस्तर दाखवणार आहे. चला तर मग जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करते.
सुरुवातीला आपल्याला मकईचे जे कणस असतात त्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे आणि साल काढल्यानंतर जे आपल्याला ते साल उरते त्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. याची जे साल आहे त्याचे खूप सुंदर असे फ्लावर तयार होतात. तुम्ही याला रंग देऊनसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स तुम्ही करू शकता आणि हे 8 दिवस खूप छान फ्रेश आणि टवटवीत राहतात. आपल्याला एक एक जे आपण कट केलेलं पान आहे ते छान अशा आकारात कापून घ्यायचं आहे आणि मागे पुढे लावून त्याचा छान असा त्याला कळ्याचा आकार द्यायचा आहे. कळ्यांचा आकार देऊन आपला एक सुंदर असं छान फूल तयार होतं. खूप सोपं आणि साधं आहे. आणि एक एक पान जे आहे ते लावून द्यायचं आहे आणि लावून दिल्यानंतर त्याला खाली दोरा बांधून घ्यायचा आहे. असं आपल्याला जेवढे फुलं लागतील तेवढे फुलं करून घ्यायचे आहे. साधारणतः एका कणसामध्ये 3 किंवा 4 फुलं तयार होतात. छोटी मोठी तुम्ही दोघी प्रकारची करू शकतात आणि वेगवेगळ्या कलरचीसुद्धा करू शकतात. याला कलरची करण्यासाठी पाण्यामध्ये कलर टाकायचा, बॉईल करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे पानं टाकायचे आणि बॉईल झाल्यानंतर ते गॅस बंद करून टाकायचं. या प्रकारे तुम्ही कलरची फ्लावर्स बनवू शकता. आज बीशी पार्टी आहे आणि बीशी पार्टीमध्ये आम्हाला सलाद डेकोरेशन आहे. सलाद डेकोरेशनमध्ये थोडंसं का होईना म्हटलं चला आज काहीतरी वेगळी क्रिएटिव्हिटी आपण करून दाखवूयात, म्हणून हे जे फुलं आहेत ते बनवलेली आहेत, अशा प्रकारे बनवून झालेली आहेत. आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही खाली स्टिकसुद्धा लावू शकता आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला ॲडजस्ट करायचे आहे त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. हे टोमॅटोमध्ये सुद्धा खूप छान दिसतात आणि वेगवेगळ्या साईडने हिरवी मिरची वगैरे लावून तुम्ही डेकोरेशन करू शकता. फ्लावर झाल्यानंतर आता मी घेतलेलं आहे एक बीट, छोटंच घेतलेलं आहे. त्याला छान असं त्याची साल काढून घेतली. साल काढल्यानंतर ते छान गोल आकारात कट करून घेतले, कारण मला त्याचं बनवायचं आहे. बीटच्या जर ज्या गोल सर्कल आहेत जर त्या पातळ नसतील कट करत आहेत तर तुम्ही शिपच्या खेचणीवर सुद्धा तुम्ही त्या छान पातळ कट करू शकता. या प्रकारे बीटचं फ्लावर तयार झालेलं आहे. मी सुद्धा तयार झालेली आहे आणि अधूसुद्धा तयार झालेली आहे. आम्ही या निघालेले आहोत आता पार्टीला जाण्यासाठी आणि आता आम्ही वाट बघत आहोत कारची, कारण ज्या मैत्रिणी आहेत त्या गाडी घेऊन येणार होत्या. आता त्यांचा वेट करणार आहोत आणि मग जाणार आहोत पार्टीच्या ठिकाणी. ज्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत त्या ठिकाणी आहे शंभूचं मंदिर आणि आज शंभूचं मंदिर हे घरबसल्या होईल म्हणून शंभूचं दर्शन घेतलेलं आहे. आणि तिथे छान असं छोटंसं मिनी गार्डन होतं. मिनी गार्डनमध्ये खूप सारी वेगवेगळी रोपं होती आणि तिथूनच मी छोटीशी रोपं आणली घरात गार्डनिंग करायला. आम्ही तिथे सगळ्याजणी जमलेलो होतो आणि बाहेरच त्यांच्या गार्डनमध्ये छान असं मॅट टाकून तिथे बाहेर सलाद डेकोरेशनची तयारी करायला सुरुवात केली. आम्ही सगळ्याजणी जे आहोत त्या डेकोरेशन करायला सुरुवात केली आणि डेकोरेशन करण्याचा जो एक्सपिरियन्स होता तो खूप छान होता, कारण आम्ही सगळ्यात ज्या आहोत त्या नवख्या आहोत आणि प्रत्येकीने त्यांच्या परीने खूप सुंदर आणि छान असं डेकोरेशन केलेलं होतं. कोणी बदक केलेला होता तर कोणी गणपती तयार केलेला होता, कोणी छान असं शिप तयार केलेली होती, मोर तयार केलेला होता, फ्लावर तयार केलेले होते. खूप सुंदर असं वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन इथे पाहायला मिळालेलं होतं. कारण प्रत्येकजण हाऊसवाईफ असल्याकारणाने बऱ्याच ठिकाणी ॲक्टिव्हिटीजमध्ये ते ॲक्टिव्ह असूनही त्या ॲक्टिव्हिटीज करू शकत नाही, कारण संसार असतो.
अत्यंत सुंदर हे गीत आमच्या मीराताईंनी गायलेलं आहे, त्यासाठी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. Thank you. खरंच हा जो क्षण आहे अतिशय आनंदाचा आहे. आम्ही सर्व महिला भगिनी एकत्र येतो आणि थोडासा एन्जॉय करतो. थोडंसं 1-2 तास का होईना घरातून थोडंसं बाहेर पडतो आणि एन्जॉय करतो, तेवढंच आम्हाला एकदम छान वाटतं आणि अतिशय आनंद होतो. ही स्पर्धा पण आम्ही इथे घेतलेली आहे. अतिशय उत्कृष्ट अशी स्पर्धा आमच्या महिलांसाठी सलाद डेकोरेशन, म्हणजे जेणेकरून आम्ही रोज भाज्या आणि काही सलाद वगैरे घरामध्ये करतो, खातो, त्याची स्पर्धा आम्ही ठेवली होती आणि या स्पर्धेत अतिशय उत्तम असा प्रतिसाद आमच्या सर्व महिलांनी दिलेला आहे. त्यासाठी.
जे मेन गेस्ट आहे ते परीक्षक आहेत, ते निरीक्षण करायला आलेले आहेत. इकडे बिशीसुद्धा चालू झालेली आहे आणि इथे प्रत्येकाचे पैसे जमा झालेले आहेत. आता कोणाची बिशी लागते काय माहिती. आम्ही जेवढ्या जणींनी पार्टिसिपेट केलेलं होतं त्यांनी प्रत्येकीने प्रत्येकीच्या डिशा घेऊन छान फोटोशूट केलं. फोटोशूट झाल्यानंतर बक्षीस वितरण सोहळा पार पडला आणि बक्षीस वितरण सोहळा पार पडल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून भेळ पार्टी केली. प्रत्येकीने प्रत्येकीच्या घरून जे भेळचं सामान असतं ते आणलेलं होतं आणि खूप सुंदर टेस्टी अशी भेळ इथे आम्ही बनवलेली होती आणि ठेल्यावर मिळते अगदी त्याच प्रकारे भेळ इथे झालेली होती आणि खूप टेस्टी झालेली होती. आणि ती कशी केलेली आहे तर तुम्हाला पाहायला मिळतेच आहे. चला तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
पार्टी वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी घरी आले आणि घरी आल्यानंतर पाऊस पडलेला होता. खूप छान असं वातावरण तयार झालेलं होतं आणि मी असे मस्त गरमागरम कोंडे बनवलेले होते. माझ्या माहेरची डिश आहे. त्यासाठी मी जिरं, हिरवी मिरची, लसण, अद्रक, धणे पावडर आणि जिरं हे मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि आपला जो गव्हाचा कोंडा असतो, शेवळ्याच्या वरचा जो कोंडा असतो तो मी इथे सकाळी भिजवून गेलेली होती. हा इथे छान असा भिजलेला आहे. मग नंतर मी तुरीची डाळसुद्धा भिजू घातलेली होती. अर्धी वाटी तुरीची डाळ भिजलेली आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे. तुरीची डाळ ॲड केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये भिजवलेले शेंगदाणे ॲड करायचे आहे. ते जरा जाडसरच आपल्याला ठेवायचे आहे, कट करून घ्यायचे आहे. ते सगळं ॲड केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आवडीनुसार टाकायचं आहे 1 चमचा बेसन, 1 चमचा ज्वारीचं पीठ आणि 1 चमचा गव्हाचं पीठ. हे असेच तिघही पीठ आपल्याला समप्रमाणात घेऊन ॲड करायचे आहे. ॲड केल्यानंतर आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ, तिखट आणि हळद. हे सगळे जे मसाले पावडर आहेत ते टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता. माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नव्हती म्हणून मी ॲड केलेली नाही आहे. तुम्ही आज जर कोथिंबीर टाकली तर खूप छान अशी चव लागते. आणि आपण बारीक केलेलं जे हिरवं वाटण आहे त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे एका साईडने फिरवून आणि छान लागतात हे. आणि हे जी करण्याची प्रोसेस आहे ती खूप सोपी आहे. तुम्ही वडाची पानं सकाळी आणून ठेवा आणि रात्री जर तुम्हाला हे करायचे असतील तर तुम्ही सकाळी जो कोंडा आहे तो भिजू घाला आणि जर सकाळी करायचे असतील तर तुम्ही रात्री कोंडा भिजू घाला. आपल्याला वडाची पाने आणल्यानंतर ते छान धुवून घ्यायचे आहे, पुसून घ्यायचे आहे. वडाच्या पानाला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर आपण बनवलेलं जे सारण आहे ते त्याच्यावर स्प्रेड करायचं आहे. छान असं पातळ त्यावर ते लावून घ्यायचं आहे. लावल्यानंतर कढईमध्ये पाणी उकळायला ठेवायचे, त्याच्यावर एक चाळण ठेवायची आहे. चाळण ठेवल्यानंतर आपल्याला जे आपण पानं तयार केलेली आहे ती पानं वाफेवर आपल्याला होऊ द्यायची आहे. साधारणतः ज्याप्रमाणे आपण मोमोज वगैरे करतो त्याप्रमाणे आपण ही जे कोंडे आहे ते करू शकतो. आमच्याकडे तरी याला कोंडे म्हणतात, तुमच्या भागात काय म्हणतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे जे आहे हे आमच्या गावामध्ये प्रत्येकाच्या घरात बनतं आणि ह्याची जी टेस्ट आहे ते उत्तम लागते, छान लागते. पण आई ज्या प्रकारे करते तशी चव याला उतरलेली नव्हती, कारण आईच्या हाताची चव कशालाच नाही. आता हे जे आहे ते आता 10 मिनिटानंतर तयार होतील.
हे आपल्याला 5 ते 10 मिनटं ठेवायचं आहे. तर हे आपल्याला 5 ते 10 मिनटं ठेवायचं आहे.
10 मिनिटानंतर आपले जे कोंडे आहे ते छान असे तयार झालेले आहेत.
ठेवल्यानंतर मग आपण.
गरम गरम जे कोंडे आहेत ते सुंदर दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे खायला अप्रतिम लागतात, तुम्ही नक्की करून पहा आणि एकदा तरी मला कमेंट करून सांगा की तुम्ही तुमच्या भागात त्याला काय म्हणतात. आणि आपण ज्यावेळेस शेवळ्या बनवतो ना त्यावेळेस तो जो कोंडा उरतो त्याचे हे कोंडे असतात, किंवा मग आपण जाड दळून आणलं आणि जाड दळल्यानंतर जो किंवा जाड पीठ निघतं, भुसा निघतो, त्याचे हे कोंडे आहेत.
चाळणीवर जो कोंडा निघतो.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.